गौतम बुद्ध, गूढ रहस्यांचा शोध. संध्याकाळच्या गूढ अंधारात गौतम बुद्ध एका गहन जंगलातून चालत होते. आजूबाजूला धुक्याचा पडदा पसरला होता. जुन्या बुद्ध विहारांचे अवशेष त्या धोक्यातून डोकावत होते आणि हवेत चमकणाऱ्या गूढ चिन्हांचा प्रकाश. त्यांच्यापुढे एक प्रचंड दगडी दरवाजा होता, ज्यावर अतिशय सूक्ष्म कोरीवकाम होते. त्या दरवाजाच्या फटीतून सोन्यासारखा प्रकाश झिरपत होता. हवेत काही अस्पष्ट कुजबूज ऐकू येत होती, जणू एखाद्या अदृश्य जगाचा साक्षात्कार. दरवाजा उघडल्यावर त्यांना एक गूढ कक्ष दिसला, जिथे सोन्याच्या तेजस्वी बुद्ध मूर्ती उभ्या होत्या. हवेत तरंगणाऱ्या जुन्या हस्तलिखितांभोवती प्रकाशाचे गोळे नाचत होते. गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावर विस्मय आणि शांतीचे मिश्र भाव उमटले. त्या कक्षाच्या मध्यभागी ते ध्यानस्थ बसले. जमिनीवर कोरलेली एक तेजस्वी मंडळ त्यांच्या सभोवताल ऊर्जेचे तरंग निर्माण करत होती. निळसर आणि सोनेसळी किरणांची आंतरजाल त्यांच्या देहाभोवती फिरत होती. बुद्धांनी डोळे उघडले आणि त्यांच्या डोळ्यातून सोन्याचा प्रकाश चमकला. क्षणातच एक ऊर्जेची लाट पसरली. जंगल अचानकच एका दिव्य जगात रूपांतरित झाले. आकाशात तारकांसारखी कमळ फुलली आणि अस्पष्ट देवतांच्या आकृत्या प्रगट झाल्या. त्या गूढ प्रवासाचा शेवट एका दिव्य बागेत झाला, जिथे गौतम बुद्ध स्थिरपणे उभे होते आणि कॅमेरा हळूहळू मागे जात अनंत आकाशगंगांचा झरोका दाखवत होता. नमो बुद्धाय.